दोनशे आठव्या भीमा कोरेगाव शौर्य दिनासाठी भीमा कोरेगाव सज्ज. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी झालेल्या ऐतिहासिक भीमा कोरेगावच्या लढाईला यंदा दोनशे आठ वर्ष पूर्ण होत आहेत. पेशवाईच्या अन्यायी सत्तेविरोधात महार रेजिमेंटच्या शूर सैनिकांनी दिलेल्या पराक्रमाची आठवण म्हणून दरवर्षी साजरा होणाऱ्या शौर्य दिनासाठी भीमा कोरेगाव येथे जय्यत तयारी करण्यात आली आहे. या ऐतिहासिक विजयाच्या स्मरणार्थ उभारलेला विजयस्तंभ आजही शौर्य, स्वाभिमान आणि समतेचं प्रतीक मानला जातो. शौर्य दिनानिमित्त देशभरातून लाखो भीम अनुयायी भीमा कोरेगाव येथे दाखल होणार असून यासाठी प्रशासनाकडून विशेष नियोजन करण्यात आले आहे. विजयस्तंभाच्या चारही बाजूंनी मोठे आणि सुरक्षित रॅम्प उभारण्यात आले असून दर्शनासाठी सुलभ व्यवस्था करण्यात आली आहे. आकर्षक फुलांनी सजवलेल्या विजयस्तंभ भाविकांचे लक्ष वेधून घेत आहेत. परिसरात स्वच्छता, पिण्याचे पाणी, वैद्यकीय सेवा आणि आपत्कालीन व्यवस्थाही सज्ज ठेवण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भीमा कोरेगावाच्या लढ्याला ऐतिहासिक महत्त्व देत विजयस्तंभाला भेट दिली होती. त्यांच्या प्रेरणेतून आजही लाखो अनुयायी येथे येऊन शिवसैनिकांना मानवंदना अर्पण करतात. यंदा विजयस्तंभावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो आणि राजमुद्रा चिन्ह विशेष आकर्षण ठरत आहे. भीमसैनिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने परिसरातील प्रमुख चौकामध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आले असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शासन, प्रशासन सतर्क असल्याचं चित्र आहे. इतिहासाची साक्ष देणारी ही भूमी शौर्य, स्वाभिमान आणि संविधानिक मूल्यांची आठवण करून देणारा दोनशे आठवा शौर्य दिन मोठ्या उत्साहात साजरा होण्यासाठी भीमा कोरेगाव पूर्णपणे सज्ज झाला आहे.